सो बाहेर आलो तर पाऊस चालू झाला, तर मग रुद्रांशला रेनकोट घातलाय आणि मी पण छत्री घेतली, कारण की ना दोन दिवस नव्हता पाऊस.
रेनकोट मी लक्ष केलं, रेनकोट मी लक्ष केलं आणि आता माझी सुट्टी आहे.
हां, दोन दिवस नव्हता पाऊस, पण परत आज हां आता उद्यापासून परत शाळेत. हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता निघालो आम्ही बाहेर मार्केटमध्ये चाललो आहे, कारण की थोड्याशा भाज्या पण आणायच्यात आणि म्हणजे थोडासा किराणा पण आणायचा आहे. तर चला, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. चल, आज आहे रविवार, सुट्टी. चला.
रविवारी
सो बाहेर आलो तर पाऊस चालू झाला, तर मग रुद्रांशला रेनकोट घातलाय आणि मी पण छत्री घेतली, कारण की ना दोन दिवस नव्हता पाऊस.
रेनकोट मी लक्ष केलं, रेनकोट मी लक्ष केलं आणि आता माझी सुट्टी आहे.
हां, दोन दिवस नव्हता पाऊस, पण परत आज हां आता उद्यापासून परत शाळेत. तर म्हटलं चला आज सुट्टी पण आहे आणि आज थोडंसं रेस्ट पण केला, तर म्हटलं चला आज मार्केटमध्ये जाऊयात, कारण की ही आणत असतात येताना, पण ह्यांना थोडंसं उशीर होईल आणि भाज्या वगैरे संपल्या होत्या.
गेलं होतं.
चला भाज्या वगैरे घेऊन येऊ. ए रुद्रांश, हाताला पकड, कुत्रे येते पावसाळ्यात तर कुत्रे नाही एवढे त्रास देत आहेत. हाताला पकड, हाताला पकड. तो आज बनवते मी मुगाची भाजी. म्हणजे जो आपला वाळलेला मूग आहे तो आपल्याला कुकरला लावायचा आहे, कारण की ओल्या मुगाची भाजी ना फक्त जेव्हा ओल्या मुगाच्या शेंगा येतात म्हणजे सीझनमध्येच फक्त ओल्या मुगाची भाजी खायला भेटते. एरवी आवडत असेल तर म्हणजे असा वाळलेला मूग आहे तो कुकरला लावून पण बनवू शकता, जसं की मी आत्ता बनवते. तर अगोदर आम्ही जो अगोदर आत्ताचा व्हिडिओ होता तो रात्रीचा होता आणि हा आहे हा सकाळचा आहे. तर सकाळी मी जी भाजी बनवलेली आहे म्हणजे जी सकाळची डब्याची रेसिपी तर तीच तुमच्यासोबत शेअर करते. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर आत्ता मी बनवत आहे मुगाची भाजी. तर मी काय केलं की कधी पण मी जास्त करून छोट्या कुकरमध्येच लावत असते म्हणजे वरण भात. तर म्हटलं चला, आणि एक तर ह्यांना थोडीशी लवकर जायचं होतं, आज सात वाजता जायचं होतं, तर मग खूप घाई, तर खूप लवकर उठले. आज मी साडेचारला उठले, म्हटलं सात वाजेपर्यंत पूर्ण रेडी पाहिजे स्वयंपाक वगैरे, त्यांचा टिफिन भरून पण, कारण की कधी कधी लवकर जायचं असतं त्याच्यामुळे. तर मग मी काय केलं की मोठ्या कुकरमध्ये लावलं ना तर थोडंसं आवरतं पण जास्त वेळ नाही लागत आहे. तर मग मोठं कुकर लावलं, त्याच्यामध्ये मूग लावला, एका डब्यामध्ये एका डब्यामध्ये वरण आणि भात. तर मग तोपर्यंत म्हटलं की ते म्हणजे कुकरला शिट्ट्या वगैरे येऊस तर त्याचं साहित्य काढून घेतलं, कणिक पण भिजवून घेतली आणि मग म्हटलं चला अजून पण कुकरच्या शिट्ट्या येत होत्या, थोडंसं गरम होतं कुकर, म्हणून म्हटलं आपण तोपर्यंत काय करूयात, भाजीला पण फोडणी टाकून घेऊयात. म्हणजे टोमॅटो कांदा जर छान परतला, जर थोडा वेळ लागतच असेल कुकरला तर हे पण थोडा वेळ गॅस दोन तीन मिनटं बंद करून ठेवला तरी पण चालतो. तर मग मी सगळ्यात थोडेसे जिरे घातलेत, मोहरी वगैरे नाही घातली, कारण की मुगाची भाजी असेल किंवा मुगाचं वरण वगैरे असेल तर त्याला मोहरी नाही चांगली लागत शक्यतो, त्याच्यामुळं मी मोहरी नाहीच घालत आहे. जिरे पण कधी कधी घालते, कधी कधी नाही घालत आहे, पण मोहरी अजिबात नाही घालायची. तर मग तोपर्यंत आपलं कुकर पण थंड झालं होतं थोडंसं, फोडणी घालूस तरच. मग म्हटलं चला लगेच काढून घेऊयात, कारण की कधी कधी काय होतं ना, म्हणजे छोट्या कुकरमध्ये मी लावलं ना वेगवेगळं तर वरण भात एकदम मस्त शिजतो, पण चवळा मूग वगैरे असेल ना तर तो शिजतच नाही. तर मोठ्या कुकरमध्ये म्हटलं थोडेसे आपण काय करूयात, दोन तीन शिट्ट्या एक्स्ट्रा घेऊयात. म्हणजे मी ह्याला सात ते आठ शिट्ट्या घेतल्यात, पण भात ना इतका मस्त शिजला आहे, बघू शकता वरण पण छान शिजलेलं आहे आणि मूग तर एकदम गाळ, म्हणजे फोडणी घातली दोन मिनटं शिजवलं की भाजी तयार. बघू शकता मूग एकदम मस्त शिजलेला आहे आणि जास्त वेळ पण नाही लागला. म्हणजे हा स्वयंपाक कमीत कमी फक्त दीड तासामध्ये सगळा स्वयंपाक पाचला लागले तरी साडेसहा वाजेपर्यंत माझा सगळा स्वयंपाक रेडी झाला. म्हणजे सात वाजता टिफिन तयार पूर्ण. म्हणजे लवकर जायचं असेल तर असं वाटतं की उशीर व्हायला नको, त्याच्यामुळं मग पंधरा मिनटं आधी झालेला चांगला आहे. तर मग लगेच कांदा छान परतून घेतला, त्याच्यामध्येच टोमॅटो आणि कोथिंबीर घातली आणि मग त्याच्यामध्ये लगेच आपल्याला मीठ आणि हळद सगळं फोडणीमध्येच घालून घ्यायचं. आणि मी थोडंसं मीठ ना मूग शिजताना थोडंसं टाकलं होतं, म्हणजे मूग लवकर शिजतो. काही पण म्हणजे असं शिजवायचं असेल ना त्यात मी फक्त हळद नाही घालत, हळद घातली तरी चालते थोडीशी, पण फक्त थोडंसं मीठ घालते. आणि मग चटणी, आत्ता चटणी राहिली होती तर ती चटणी पण आपल्याला ह्याच्यामध्ये छान परतून घ्यायची तेलामध्ये. आणि जो टोमॅटो आहे ना तो गाळ होऊ द्यायचा, पूर्ण गाळ होऊ द्यायचा आहे. दोन तीन मिनटं आपण गॅसवरती कमी गॅस करून जर फोडणी दिली ना तर एकदम मस्त गाळ शिजतो. आणि मग आत्ता शिजलेला मूग आहे तो टाकला. मीठ थोडंसं कमीच टाकलं, कारण की मीठ मी आधीच टाकलं होतं आणि खूप जास्त पण आपल्याला पातळ भाजी नाही करायची, थोडीशी रबरबीत म्हणजे डब्याला द्यायची म्हटलं थोडीशी रबरबीतच करावं लागते. आणि मग जी राहिलेली कोथिंबीर होती ती आत्ता कोथिंबीर पण लगेच टाकून घेतली. सध्या भाज्या एवढ्या महाग झाल्यात मार्केटमध्ये, तर म्हटलं चला आपण थोडेसे कडधान्य वगैरे आहेत ह्या पण आम्हाला भाज्या जास्त आवडतात, त्याच्यामुळं त्या जरी भाज्या असल्या ना तर मी कधी कधी ह्या जास्त भाज्या करत असते. पावटा म्हणजे असं वाळलेला पावटा, चवळा, मूग, हरभरा म्हणजे छान लागतात भाज्या खायला. तर आत्ता ह्याला काय करायचं आहे, फोडणी घालून दोन तीन मिनटं फक्त शिजून घ्यायचे, कारण की मूग छान शिजलेला आहे, म्हणजे थोडासा रशाला पण टेस्ट येते आणि थोडंसं तेल छान सुटतं. तर बघू शकता आता आपली भाजी पण शिजलेली आहे, वरण भात पण झाला आणि मेन म्हणजे आता फक्त राहिलेले आहेत चपात्या. तर चपात्या पण लगेच करून घेऊयात. भाजी थोडीशी म्हटलं की एक दोन चपात्या भाजूपर्यंत थोडीशी कमी गॅसवरती ठेवूयात, म्हणजे छान चटचटीत तेल पण सुटतं आणि जे थोडंसं पाणी राहिलेलं आहे ना ते पण पाणी आटतं, बघू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.